नमस्कार, आज आपण गाभोळ्या मिरच्यांचं लोणचं बनवत आहोत. गाभोळ्या मिरच्या म्हणजे काय, ज्या थोड्या कच्च्या असतात आणि थोड्या पिकलेल्या असतात. हिरव्या मिरच्या ह्या लालसर व्हायला सुरुवात होते तेव्हाच्या ह्या मिरच्या आहेत. पूर्ण लाल झालेल्या ह्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत आणि शंभर ग्रॅम आंबे हळद घेतलेली आहे. जी कच्ची ओली हळद बाजारात येते ती मी घेतलेली आहे. ही औषधीसुद्धा असते, त्यामुळे याचा वापर मी लोणच्यात केलेला आहे.
सर्व साहित्य मी स्वच्छ धुवून फॅनखाली सुकवून घेतलेलं आहे. लोणचं बनवताना कोणताही पदार्थ अजिबात ओला नसला पाहिजे, एक थेंबसुद्धा पाणी असलं नाही पाहिजे.
आता आपण मसाले भाजून घेऊया.
तीन चमचे धने, दोन चमचे बडीशेप आणि दोन चमचे मोहरीची डाळ मी एकत्र करून घेतली आणि मग नंतर पॅनचा गॅस चालू केला आहे. आपल्याला हे हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. मसाले खूप गरम करायचे नाहीत, त्याला कडवटपणा येतो. तिन्ही वस्तू ह्या गरम झाल्यानंतर यामध्ये एक चमचा मोहरी, जिरं आणि एक चमचा मेथीदाणे टाकून घेतलेला आहे. मेथीदाणे आणि मोहरी जर जास्त गरम झालं तर त्याला कडवटपणा येतो, त्यामुळे आधी आपण बडीशेप, धने आणि मोहरीची डाळ गरम करून घेतली आहे हलकीशी आणि त्यामध्ये आपण या तीन वस्तू टाकलेल्या आहेत. हे सर्व जिन्नस आपण हलके हलके गरम करून घ्यायचे आहेत. गॅस मी बंद केलेला आहे. हे थंड होतंय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. थंड झाल्यानंतर आपण हे वाटून घ्यायचं आहे. तर आता मिरच्यांची देठं काढून घ्यायची आहे. देठं काढताना सुद्धा देठं काढलेल्या जागी अजिबात त्याला ओलसरपणा राहू नये यासाठी मिरच्यांची देठं काढून फॅनखाली थोडीशी सुकवून घ्यायची आहेत. लोणचं आपलं वर्षभर खराब होऊ नये यासाठी आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. सर्व मिरच्यांची मी देठं तोडून घेते आहे, लिंबाच्या फोडी करून आणि आपण हळदीचे तुकडे करून सुद्धा घेऊया. लोणचं बनवताना ही काळजी घ्यायची आहे, कोणत्याही वस्तूला आपल्या थेंबभरसुद्धा पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे. आता मिरची ही थोडीशी तिखट असल्यामुळे आपण खाताना ती वाया जाऊ नये म्हणून आपण याचे बारीक बारीक तुकडे करून घेतले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे तुकडे करू शकता. डाळ भातासोबत, पोळी भाजीसोबत तोंडी लावायचं असेल तर एखादा मिरचीचा तुकडा, लिंबाची फोड घेतली की आपल्याला बस होतं, म्हणजे ते वाया जात नाही. म्हणून मग मी छोटे तुकडे केलेले आहेत. असे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. थोडीशी मिरची ही तिखट असते, पण लोणचं चवीला अतिशय टेस्टी होतं आणि मुख्य म्हणजे हे टिकतं छान. लिंबाच्या फोडी करून घेतल्या आहेत, शक्य तेवढ्या बिया काढून टाकलेल्या आहेत. लिंबाचं प्रमाणसुद्धा तुम्ही याच्यामध्ये थोडंसं कमी जास्त करू शकता. हळदीची आपण साल काढून घ्या. हळद एकदम कोवळी आहे, जिला अजून रंगसुद्धा आलेला नाही. सध्या बाजारात ओली हळद खूप येते, ती कापल्यानंतर आतमध्ये एकदम पिवळी धमक असते, ती थोडीशी तयार झालेली असते.
मी आंबे हळदीचा वापर केला आहे, तुम्ही ती साधी ओली हळदसुद्धा वापरू शकता.
सुका मसाला आपला थंड झालेला आहे, तो आपण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. वाटताना त्याची खूप पावडर नाही करायची, थोडंसं दरदरीत खरखरीत जाडा रवा कसा असतो तसं आपण हे वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी हा मसाला वाटून घेतलेला आहे.
हा मसाला मी एका पसरट भांड्यात काढून घेतला आहे. यामध्ये आपण आता एक चमचा काश्मीरी मिरची आणि एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे. मिरचीचंच लोणचं आहे, पण रंगांसाठी आपण काश्मीरी मिरची वापरली आहे. छोटा चमचा हळद आणि एक चमचा हिंग आणि दोन मोठे चमचे मीठ टाकलेलं आहे. लोणच्याला मिठाचं प्रमाण थोडं जास्त असतं, कितीही कमी जास्त झालं तरी फरक पडत नाही, पण मीठ थोडंसं जास्त वापरायचं आहे. यामुळे लिंबू मिरची छान मुरतंसुद्धा आणि चवसुद्धा छान लागते. सुका मसाला सर्व मी मिक्स करून घेतला आहे. पॅनमध्ये शंभर ग्रॅम तेल मी गरम करायला ठेवलं आहे. तेलाला छान कडकडीत अशी उकळी आली पाहिजे आणि थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. आणि मग आपण हे
वाटलेले आणि मिक्स केलेले सुके मसाले यावर हे तेल ओतून घ्यायचं आहे. यामुळे आपल्या मसाल्यांचा वास आणखीन तीव्र होतो आणि लोणच्यामध्ये छान मुरतो. हे कडकडीत तेल मसाल्यामध्ये छान मिक्स झालं आहे.
यामुळे लोणचं आपलं टिकतं. त्यामुळे तेल कडकडीत गरम करायचं आणि त्याचं टेम्परेचर थोडंसं कमी करून मग ते मसाल्यामध्ये टाकायचं. यामध्ये आपण आता हळद, मिरची आणि लिंबाच्या फोडी टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. या लोणच्याला तुम्ही मिरची लिंबाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. याला काय असं एवढेच प्रमाण घेतलं पाहिजे असं काही नाही. मिरच्या कमी घेऊ शकता, लिंबू जास्त घेऊ शकता. यामध्ये मी मोठे दोन चमचे गूळ पावडर घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही पन्नास ग्रॅम साखर किंवा पन्नास ग्रॅम खडा गूळसुद्धा बारीक चिरून घेऊ शकता. पण या लोणच्याला गुळाचा वापर जरूर करावा, म्हणजे तिखट, आंबट, गोड अशी मस्त चव तयार होते. गूळ टाकल्यानंतर सुद्धा मी थोडं मीठ आणखीन टाकलेलं आहे. यामुळे गूळ विरघळायला सुद्धा मदत होते.
छान मसाले मिक्स झाल्यानंतर आपण हे झाकून ठेवायचं आहे. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक देखील करायचा आहे.
आणि अजून तेलामध्ये थोडीशी वाफ असल्यामुळे मी याच्यावर जाळी ठेवली आहे आणि कपडा झाकून हे मी
दोन तीन तास उन्हामध्ये ठेवलेलं होतं.
दोन तीन तासानंतर तुम्ही बघू शकता सर्व मसाला मस्त कोट झालेला आहे. लिंबाच्या फोडींला, मिरचीला हे मुरल्यानंतर चवीला अतिशय छान लागतं. तुम्हाला शक्य असेल तर चार आठ दिवस बरणीला कपडा लावून तुम्ही हे उन्हामध्ये छान सुकवून ऊन लावून घ्यायचं आहे. बरणीचं झाकण काढायचं आणि त्या बरणीवर पातळ कपडा बांधून तुम्ही हे उन्हात ठेवून घ्यायचं, म्हणजे लोणचं छान टिकतं. एका वाटीमध्ये मी दोन हिंगाचे खडे टाकून गरम करून घेतले आहेत आणि हिंगाचा वास आपण बरणीला द्यायचा आहे. काचेची बरणी स्वच्छ धुवून उन्हामध्ये सुकवून आपण तिला हिंगाची वाफ किंवा हिंगाचा वास देऊन त्यामध्ये आपण हे लोणचं भरून ठेवायचं आहे. अगदी वर्षभर हे लोणचं छान राहतं. वेगळ्या चवीचं, थोडीशी तिखट असलेल्या मिरचीचं, गाभोळ्या मिरचीचं हे लोणचं आहे. एकदा जरूर करून बघा. उन्हामध्ये चार आठ दिवस आपण हे ठेवल्यानंतर किंवा बाहेर रूम टेम्परेचरला हे लोणचं मुरवून नंतर फ्रीजमध्ये ठेवू शकता.
एकदा करून पहा.
आवडल्यास लाईक करा.